मित्रांनो नमस्कार. सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, समाजकार्याचा अभ्यास करते वेळेस आपण समाजकार्य म्हणजे काय, तसेच समाजकार्याच्या विविध संकल्पना, त्याच्या समजुती तसेच गैरसमजुती या बघितल्याच. तर त्याचबरोबर व्यावसायिक समाजकार्य आणि ऐच्छिक समाजकार्याचा फरक सुद्धा आपण याआधी बघितला. त्याच्याच अनुषंगाने आज आपण समाजकार्याच्या प्राथमिक पद्धतीतील पहिली पद्धत म्हणजे व्यक्ती सहाय्य कार्य याबाबत आपण आज जाणून घेणार आहोत. समाजकार्य करण्याच्या विशिष्ट पद्धती विकसित झालेल्या आहेत. व्यक्ती सहाय्य कार्य, गट कार्य, समुदाय संघटन, समाज कल्याण प्रशासन, समाजकार्य संशोधन व सामाजिक कृती ह्या समाजकार्याच्या पद्धती आहेत. समाजकार्याला व्यावसायिक स्वरूप प्राप्त झाले आहे हे आपणास माहीतच आहे. समाजकार्य करीत असताना स्वयंपूर्ती आनंद हा द्विगुणित होतो. दुसऱ्याला मदत करणे यामध्ये वेगळा आनंद दडलेला असतो. जसे की समस्याग्रस्त व्यक्तीला मदत केल्यानंतर त्याची समस्या सोडवली जाते. त्यामुळे समस्याग्रस्त व्यक्तीच्या जीवनामध्ये नवीन भावना निर्माण होऊन त्याचे पुनर्वसन होत असते. उदाहरण बघायचे झाल्यास एखादा दारिद्र्यात खितपत पडलेला माणूस जेव्हा श्रीमंत होतो किंवा त्याची आर्थिक प्रगती होते, त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरील आनंद एक वेगळाच भाव दर्शवतो. तसेच समाजकार्य करताना उद्देश समोर ठेवून कार्य करताना अभिमान वाटतोच व वेगळा आनंदही मिळत असतो. जसे की आपण समस्याग्रस्त व्यक्तीला समस्येतून बाहेर काढले व त्याला नवीन जीवन जगण्याचा आपण मार्ग दाखविला. समाजकार्य करीत असताना समाजकार्य करा असं सांगावे लागत नाही, तर ते कार्य स्वतः पुढाकार घेऊन करतो. यामध्ये मान अपमानाची पर्वा करीत नाही, संकोच मनामध्ये दाबून ठेवत नाही, तर सेवा कार्य स्वतःला झोकून मदत करण्याची भावना अंतःकरणात येते. समाजकार्य करीत असताना समाजकार्याच्या ज्या सहा पद्धती आहेत, जसे व्यक्तिसहाय्य कार्य, गट कार्य, समुदाय संघटन, समाज कल्याण प्रशासन, समाजकार्य संशोधन व सामाजिक कृती या समाजकार्याच्या पद्धती आहेत. यातील पहिली पद्धत म्हणजे प्राथमिक पद्धत आणि द्वितीय पद्धत. या प्राथमिक पद्धतीतील पहिली पद्धत व्यक्ती सहाय्य कार्य याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. व्यक्ती सहाय्य कार्य. व्यक्ती समाजशील असल्याने समाजाशिवाय तिचे अस्तित्व नाही, म्हणूनच व्यक्ती समाजकार्याचा केंद्रबिंदू असते. व्यक्ती हा समाजाचा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, तर व्यक्तीमुळे समाज आहे. व्यक्ती समाजात राहताना त्याला अनेक प्रकारच्या विविध प्रकारच्या भूमिका पार पाडाव्या लागतात. ह्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिका व्यक्ती जोपर्यंत सुव्यवस्थितपणे पार पाडते तोपर्यंत तिचे जीवन खूप सुखी असते. परंतु जेव्हा अपेक्षेप्रमाणे म्हणजेच स्वतःच्या तसेच इतरांच्या अपेक्षेप्रमाणे या ज्या काही भूमिका त्याच्या नुसार पार पाडल्या जात नाही तेव्हा त्याचा परिणाम व्यक्तीच्या नातेसंबंधावर होतो व यातून अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. अशा समस्या सोडवण्यासाठी प्रत्येकजण एकमेकाला सहाय्य करत असतो. यालाच आपण व्यक्ती सहाय्य कार्य असे म्हणतो. समाजकार्यामधून व्यक्ती सहाय्य कार्याची व्याख्या बघायची झाल्यास व्यक्ती सहाय्य कार्याचे जनक हे मेरी रिचमंड आहेत. यांना त्यांच्या कार्याबद्दल स्वीडन कॉलेजतर्फे MA ची डिग्री देण्यात आलेली होती. त्यांच्या मते भिन्न भिन्न व्यक्तीसाठी त्याचबरोबर त्याच्या सहाय्याने भिन्न भिन्न प्रकारे कार्य करणारी ही एक कला आहे. तिचा उद्देश एकाच वेळी व्यक्ती आणि समाजाची उन्नती म्हणजेच एक प्रकारे समस्याग्रस्त व्यक्तीच्या समस्येचे निर्मूलन व्हावे हा व्यक्तीसहाय्य कार्याचा मुख्य हेतू आहे. तसेच हा मुख्य उद्देश सुद्धा आहे. कोणत्याही समस्याग्रस्त व्यक्तीच्या समस्येचे निराकरण व्यक्तीसहाय्य कार्याद्वारे केले जाते. व्यक्तीसहाय्य कार्य समस्येवर लक्ष केंद्रित करून विकास व समाधान साधण्याचा प्रयत्न करते. अशिलाच्या म्हणजेच क्लायंटच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवल्यानंतर सक्षम व सबल होऊन अशिलाला त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास केला जातो. खऱ्या अर्थाने बघितले झाल्यास व्यक्तिसहाय्य कार्याची सुरुवात ही प्रथमतः युरोपमध्ये झाली. व्हिन्सेंट डी पॉल यांनी 17व्या शतकात व होजामनने 19व्या शतकात केली. समाजातील समस्याग्रस्त व्यक्तीच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांच्याशी संपर्क साधला जात होता. समस्याग्रस्त व्यक्तीच्या घरी जाऊन समस्येचे अध्ययन करून निदान केले जात होते. त्यानंतर मदत करीत असे. असे कार्य बरेच दिवस चालले. व्यक्तीच्या मदतीचे स्वरूप लक्षात घेऊन पुढे यास शास्त्रीय स्वरूप दिले गेले. यानंतर याचा प्रसार अमेरिकेत झाला. अमेरिकेत चॅरिटी ऑर्गनायझेशन सोसायटी स्थापन करण्यात येऊन आर्थिक सहाय्य करणे, समस्याग्रस्त व्यक्तीत मानसिक आरोग्यविषयक सहकार्य करू लागली. या संस्थेने अनेक कार्यकर्ते तयार करले. कार्यकर्ते सुद्धा समस्याग्रस्त व्यक्तींशी संपर्क साधून योग्य मदत करू लागले. परंतु समाजकार्याच्या मदतीमध्ये काही उणीवा होत्या. अशा वेळी मेरी रिचमंड यांनी व्यक्तिसहाय्य कार्य करीत असताना मार्गदर्शन करून 19व्या शतकाच्या प्रारंभीच्या सुरुवातीस व्यक्तिसहाय्य कार्यास सैद्धांतिक व लिखित रूप दिले. मेरी रिचमंड यांनी मानवामध्ये परिवर्तन शक्य आहे व प्रयत्नांनी परिवर्तन होऊ शकते याचा सबळ पुरावा दिला. उदाहरणार्थ बघितले झाल्यास पूर्वी गुन्हेगारास ठार मारण्यात येत होते, परंतु जेव्हा मानसशास्त्रीय दृष्ट्या सिद्ध झाले की मानवामध्ये त्याच्या वर्तनात बदल होऊ शकतो, तेव्हा व्यक्तिसहाय्य कार्याचा विकास जोमाने झाला. म्हणजेच कोणत्याही व्यक्तीची समस्या हाताळताना लेखी स्वरूपात लिहिण्याची सुरुवात केली, जेणेकरून समस्येवर निदान करताना योग्य विचार करून समस्येवर उपाय मिळेल. व्यक्तीच्या समस्येचा अभ्यास करताना व्यक्तीबद्दल आदर असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच रोग्याची केस हिस्ट्री घेताना ज्याप्रमाणे डॉक्टर पेपर तयार करतो व त्यावर औषधोपचार रोग्यास करण्यास सांगतो, त्याचप्रमाणे समस्याग्रस्त व्यक्तीचा इतिहास, त्याच्या समस्येचे स्वरूप या सर्व बाबी एका फाईल तयार करून होऊ लागली. मेरी रिचमंड यांनी व्यक्तिसहाय्य कार्याचा पाया रचला. म्हणजेच अडचणीत किंवा समस्येत सापडलेल्या व्यक्तीला त्या समस्येचे निराकरण करण्याकरिता केलेली म्हणजे व्यक्तिसहाय्य कार्य होय. अशा संकल्पनेमुळे व्यक्तिसहाय्य कार्य कशा प्रकारे करायचे याचा मार्ग सुकर झाला आणि व्यक्तिसहाय्य कार्याचे जनक मेरी रिचमंड यांनी एक नवीन वेगळा आयाम व्यक्तिसहाय्य कार्याला दिला. एकंदरीत पाहायचे झाल्यास व्यक्तिसहाय्य कार्य म्हणजे समस्याग्रस्त व्यक्तीच्या समस्या योग्यरित्या सोडवून सक्षम बनवणे, व्यक्ती स्वतःची मदत स्वतः करू शकेल याचे ज्ञान देणे, तसेच व्यक्तीचे सक्षमीकरण करणे, व्यक्तिमत्वाचा विकास घडवून आणणे, व्यक्तीच्या वर्तनात बदल घडवून आणणे. व्यक्तिसहाय्य कार्यामध्ये व्यक्तीला मदत ही विशिष्ट सामाजिक नियमांना धरून केली जात नाही, तर व्यक्तीचे सुप्त गुण, त्याच्या गरजा व त्याची कार्य करण्याची क्षमता कार्यकर्ता ओळखून समाजमान्य व्यक्तिसहाय्य कार्याद्वारे व्यक्तिसहाय्य कार्य केले जाते. व्यक्तिसहाय्य कार्यात मानवी वर्तनावर लक्ष ठेवून कार्य केले जातात. व्यक्तिसहाय्य कार्य एक व्यक्तीस जागृती निर्माण करणारी उपचार पद्धती आहे आणि व्यक्तीस आपले कर्तव्य व जबाबदाऱ्या पार पाडण्याकरिता प्रेरित करीत असते. समस्याग्रस्त व्यक्तीच्या याची एक पद्धत असून त्या समस्येचे निवारण करण्याचा मार्ग दाखवते. समाजातील ताणतणावाचे सखोल अध्ययन करून विविध पैलूंच्या विचारांचा आदानप्रदान क्रियेचा अभ्यास करावयास लावत असते. मेरी रिचमंडच्या नुसार समायोजनाने व्यक्तीचा विकास होतो. व्यक्तिसहाय्य कार्य व्यक्तीचे समायोजन करण्याची संधी देते. व्यक्ती परिस्थितीमुळे जुळवून घेते. आलेल्या समस्या निर्मूलन करताना आवश्यकतेनुसार समायोजन करतो. अशा प्रकारे समस्याग्रस्त व्यक्तीचा विकास व्यक्तिसहाय्य कार्यामध्ये केला जातो. 20व्या शतकाच्या सुरुवातीस समाजकार्याचे शिक्षण देणाऱ्या संस्था युरोप, अमेरिका, इंग्लंड इत्यादी देशामध्ये झाले. त्याचप्रमाणे भारतात 1936 मध्ये मुंबई टाटा समाज विज्ञान संस्था स्थापन झाली आणि समाजकार्याचे प्रशिक्षण देण्यास सुरुवात झाली. त्यासोबतच व्यक्तिसहाय्य कार्य चे शिक्षण सुद्धा यामध्ये देण्यास सुरुवात झाली.
व्यक्तिसहाय्य कार्याच्या उद्देशामध्ये बघायचे झाल्यास व्यक्तीचे जास्तीत जास्त कल्याण साधणे हे व्यक्तिसहाय्य कार्याचे प्रमुख उद्दिष्ट आहे. अशिलाचा विकास व्यक्तिसहाय्य कार्याद्वारे केला जातो. केवळ व्यक्तीची समस्या सोडून समाधान होत नाही, तर समस्या सोडविल्यानंतर, पुनर्वसन केल्यानंतर व्यक्तीमध्ये असलेल्या ज्या काही कलागुण आहेत त्यांचा विकास घडवून आणला जाते. बौद्धिक, शारीरिक, आरोग्यविषयक, आर्थिक इत्यादी विकास घडवून आणला जाते. मनोसामाजिक समस्या जास्तीत जास्त प्रमाणात निर्मूलन करण्यास व्यक्ती सहाय्य कार्य मदत करत असते. सहकार्याने स्वतःच्या गरजा पूर्ण करण्याची क्षमता व्यक्तीत निर्माण करते, अर्थात स्वतःची मदत स्वतः करण्यास शिकवित असते. व्यक्ती सहाय्य कार्याचे मूल्य. व्यक्ती सहाय्य कार्याची मूल्य ही लोकशाही व मानवतेवर आधारित असून व्यक्तीचा आदर करून त्यामध्ये समस्या सोडवली जाते. प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा स्वाभिमान असतो. त्याच्या स्वाभिमान दुखी न करता समस्याग्रस्त व्यक्ती आहे त्याच परिस्थितीत त्याचा स्वीकार करणे हे व्यक्ती सहाय्य कार्याचे प्राथमिक मूल्य आहे. प्रत्येक व्यक्तीस स्वतःचा विकास करण्याचा अधिकार आहे. प्रत्येक व्यक्ती समान आहे. उदाहरणार्थ बघायचे झालं अपंग, भिकारी, अत्याचारित महिला इत्यादी. व्यक्तीचा विकास करताना व्यक्तीच्या वागणुकीत बदल केला जातो. व्यक्तीच्या विचारात, वागणुकीत परिवर्तन आणले जाते. समस्येचा सामना करण्याची क्षमता व्यक्तीत निर्माण केल्या जाते. समस्याग्रस्त व्यक्तीला व्यक्तिसहाय्य कार्यामध्ये समस्येचे कायमस्वरूपी उत्तर शोधले जाते. व्यक्तिसहाय्य कार्यामध्ये समस्येचे मूळ कापले जाते. उदाहरणार्थ कौटुंबिक अत्याचारग्रस्त महिला असेल तर तिच्यासोबत तिच्या अपत्याचे सुद्धा पुनर्वसन करणे व कुटुंबात समायोजन करणे. केवळ पीडित महिलांचाच विचार केला जात नाही, तर कुटुंबातील सदस्यांच्या सुद्धा, तर कौटुंबिक परिस्थितीचा सुद्धा आढावा यामध्ये घेतला जातो. तर मित्रांनो, समाजकार्याच्या अभ्यासामध्ये आपण समाजकार्याची पद्धत बघितली. समाजकार्याच्या पद्धतीतील प्राथमिक पद्धत व्यक्तिसहाय्य कार्य हे आहे. तर व्यक्तिसहाय्य कार्यामध्ये आपण व्यक्तिसहाय्य कार्याचे उद्देश, त्याची व्याख्या, त्याचे मूल्य इत्यादी बाबी बघितल्या. व्यक्तिसहाय्य करत असताना कोणत्याही समस्याग्रस्त व्यक्तीची मदत करीत असताना काही तत्व आवश्यक असते. ते तत्वे म्हणजे आपण आज बघणार आहोत. त्याच्यातला व्यक्तिसहाय्य कार्यातला पहिला तत्व आहे स्वीकार तत्व.
स्वीकार तत्व. जेव्हा समस्याग्रस्त व्यक्ती म्हणजेच अशील आपल्या समस्येचा विचार करतो, अशा वेळी व्यक्तिसहाय्य कार्याची सुरुवात अशिलाद्वारे होत असते. अशील म्हणजे समस्याग्रस्त व्यक्ती ज्या अवस्थेत असेल त्याच अवस्थेत त्याचा स्वीकार करणे अत्यंत आवश्यक असते. स्वीकार तत्व ही दोहोवर्ती प्रक्रिया आहे, कारण यामध्ये समस्याग्रस्त व्यक्तीची जात, धर्म, लिंग व वर्ण या गोष्टीचा भेद पाळला जात नाही. जसे की अशिलाचा स्वीकार केल्यामुळे तो आपल्या समस्येची पार्श्वभूमी मनमोकळेपणाने कार्यकर्त्याजवळ सांगू शकतो. स्वीकारल्यामुळे अशीलचे सहकार्य मोठ्या प्रमाणात मिळते. अशिलाचा स्वीकार केल्यामुळे समस्येचा अभ्यास, निदान व उपचार कार्याची दिशा ठरविता येते. त्याच्या भावना व गरजा माहीत होते. व्यक्ती व कार्यकर्ता यांच्यात स्नेहाचे नाते तयार होते आणि अशिलाला कार्यकर्त्यास आपले समजतो. स्वीकारल्यामुळे मुलाखतीस त्याचा प्रतिसाद मिळत असतो. व्यक्ती जर दोषी जरी असला तरी तिचा स्वीकार केला जातो. द्वेषाची भावना उत्पन्न होत नाही. व्यक्तीचा स्वीकार करीत असताना कार्यकर्त्यांना बऱ्याच गोष्टी पाळणे आवश्यक असते, जसे की व्यक्तीविषयी कोणताही पूर्वग्रह ठेवू नये. स्वीकार केल्यानंतर कोणतेही त्याला आश्वासन देऊ नये. स्वीकार तत्वे जरी सोपे असले तरी यशस्वी करण्याकरिता किंवा स्वीकार तत्वाचे पालन करताना अडचणी येतात. अडचणींवर मात केल्याने समस्याग्रस्त व्यक्तीला भावनिक बळ मिळत असते. भावनिक बळ मिळाल्यामुळे समस्याग्रस्त व्यक्ती आपल्या भावना मनमोकळेपणाने सांगत असतो. विचारांच्या देवाणघेवाणीचे तत्व. यामध्ये संभाषणाची भाषा अशिलाच्या भाषेनुरूप असावी. अशिलाच्या विचारांना प्रतिसाद यामध्ये दिला जातो. त्याच्यासोबत मित्रत्वाचे संबंध प्रस्थापित केले जाते. वैयक्तिकरणाचे तत्व. व्यक्ती व्यक्तीमधील समस्या भिन्न असतात. प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र असून त्याच्यातील गुण, क्षमता या स्वतःच्या असतात. प्रत्येक व्यक्तीच्या गरजा व परिस्थिती वेगवेगळी असल्यामुळे प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास वेगवेगळा करावा लागतो. प्रत्येकाचा अभ्यास भिन्न असल्यामुळे, प्रत्येकाबाबत निदान वेगवेगळे असल्यामुळे उपचाराचे मार्ग सुद्धा वेगवेगळे असतात. अर्थात म्हणजेच दोन समान नसतात. वैयक्तिकरणामध्ये कार्यकर्ता परिस्थितीचे भान ठेवून वागतो. व्यक्तीचा विकास आणि समाजातील संबंध यावर विशेष लक्ष देतो. वैयक्तिकरणामुळे प्रत्येक व्यक्तीचा स्वतंत्र विचार करून त्याच व्यक्तीचे पुनर्वसन केले जाते. वैयक्तिकरणामुळे व्यक्तीच्या महत्त्व लक्षात घेतले जाते. भावनिक गरजा पूर्ण होतात, त्यामुळे व्यक्तीच्या समस्या सुटण्यास चालना मिळत असते. उद्देशपूर्ण भावनांची अभिव्यक्ती. यामध्ये अशिलाच्या मनावरील ताण व दबाव कमी केला जातो. अशिलाला मानसिक आधार दिला जातो. अशिलाच्या सकारात्मक व नकारात्मक भावना व्यक्त करून घेतल्या जातो. गोपनीयतेचे तत्व.
समस्याग्रस्त व्यक्ती आपल्या कार्यकर्त्याजवळ आपल्या समस्या विशद करीत असते. व्यक्तीची माहिती कार्यकर्त्याजवळ गोळा झालेली असते. अशा वेळी कोणत्याही माहितीची वाच्यता न करता ती माहिती गुप्त ठेवावी लागते. त्याने सांगितलेली माहिती इतरांना माहीत झाल्यास व्यक्ती पुन्हा पुन्हा स्वतःबद्दल माहिती सांगणार नाही व व्यक्तीसहाय्य कार्य करण्यास अत्यंत अडचण येईल. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास एखादा रोगी डॉक्टरकडे उपचारास गेल्यानंतर डॉक्टर तपासून उपचार करतो, पण त्याच्या रोग्याची वाच्यता कुठे करीत नाही, म्हणजेच त्याच्या रोगाबद्दल इतरांना कुठेही सांगत नाही. व्यवसायात बऱ्याच गोष्टी गुप्त ठेवाव्या लागतात. गुप्ततेचा भंग झाल्यास आपला व्यावसायिक स्पर्धक फायदा घेत असतो. व्यक्तिसहाय्य कार्यामध्ये गुप्ततेच्या तत्वाला अनन्यसाधारण महत्व आहे. आपल्या समस्या दूर करण्याकरिता व्यक्ती आपल्या जीवनात घडलेल्या गोष्टी तसेच प्रसंग कार्यकर्त्याजवळ सांगतो. कार्यकर्ता सुद्धा विश्वास संपादन करून विश्वासाला तडा जाणार नाही याची खबरदारी घेतो. व्यक्तीची माहिती संकलित केल्यानंतर ती गुप्त ठेवणे महत्वाचे आहे, कारण व्यक्तीच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची खबरदारी कार्यकर्त्याने घ्यावयाची असते. कारण या गुप्त माहितीची बाब व्यक्तीसहाय्य कार्यास बिघाड होतो. उदाहरणार्थ, गुन्हेगाराने सांगितलेली माहिती गुप्त ठेवावी लागते. सहभागाचे तत्व. सहभागासंबंधी मानसिकता यामध्ये तयार केली जाते, जेणेकरून अशिलाच्या प्रयत्नांना प्रोत्साहन मिळेल. अशिलाला समस्या निवारण कार्यात अधिकाधिक सक्रिय यामध्ये केल्या जाते, जेणेकरून अशील आपल्या भावना व आपल्या समस्या कार्यकर्त्याजवळ सांगेल. सातवा मुद्दा आहे, तत्व आहे स्वयंनिर्णयाचे तत्व. स्वयंनिर्णयाचे तत्व म्हणजे लोकशाही तत्वाच्या यामध्ये अवलंब करणे. अशिलास त्याच्या इच्छा आकांक्षा व्यक्त करण्याची त्याला संधी देणे. अशिलाच्या मनावरील मानसिक दडपण यामध्ये नाहीसे केले जाते. त्याच्यानंतर आहे भावनांवर नियंत्रण चे तत्व. अशिलाच्या समस्येची वाजवीपेक्षा जास्त त्याच्या समस्येत समरस न होणे यामध्ये एक गोष्ट अभिप्रेत असते. जसे की व्यक्तीच्या मानसिक व सामाजिक जीवनाशी संबंध असल्यामुळे भावना ह्या महत्वाच्या आहेत. व्यक्ती सहाय्य करताना व्यक्तीच्या भावना समजून घेणे महत्वाचे आहे. भावना ओळखल्याने व्यक्तीची गरज, त्याची परिस्थिती इत्यादीची जाण होत असते. व्यक्तीच्या भावना भिन्न भिन्न प्रकारच्या असतात. कार्यकर्ता व व्यक्ती यांच्यामध्ये भावनिक नातेसंबंध निर्माण होत असतात जेव्हा समस्या जाणून घेतल्या जातात. व्यक्ती समस्या घेऊन कार्यकर्त्याकडे येते. व्यक्तीच्या समस्येचे विचार करताना व्यक्ती बरोबर उत्तर देत नाही.
अनेकदा चुकीचे उत्तर देते, परंतु यातूनही कार्यकर्ता योग्य मार्ग निवडत असतो. म्हणजेच व्यक्तीस राग येणे, अहम जागृत होणे इत्यादी कारण व्यक्तीमध्ये अहम असतो, त्यामुळे योग्य माहिती योग्य वेळी मिळत नाही. तसेच व्यक्ती संवेदनशील असल्यामुळे योग्य माहिती मिळण्यास कठीणता येते. व्यक्ती दडपणाखाली असल्यामुळे सर्व भार कार्यकर्त्यावर टाकत असते. व्यक्तीची बरेचदा वागणूक योग्य राहत नाही, कारण समस्येचे दडपण असल्यामुळे स्वतःची ओळख गमावून बसल्यामुळे असंतुलित होत असतो. अशा दिशाहीन व्यक्तीस स्वतःबाबत विकासाची खात्री नसते. अशा परिस्थितीत व्यक्तीचा अभ्यास केला जातो आणि मदतीचे व व्यक्तीच्या परिवर्तनाचे मार्ग निवडले जाते. स्वतःची समस्या कशी निर्मूलन करायची, कल्याणाचा मार्ग कसा निवडावा यामध्ये कार्यकर्ता व्यक्तीमध्ये समन्वय साधून समस्या निर्मूलन केले जाते. म्हणजेच कार्यकर्ता व्यक्तीला समजून घेत असतो. अनिर्णयात्मक दृष्टिकोन. अनिर्णयात्मक दृष्टिकोनाचे तत्व यामध्ये कार्यकर्ता न्यायाधीश नव्हे. निष्पक्षपाती दृष्टिकोनाद्वारे कार्यकर्त्याला आपले कार्य करावे लागते. कार्यकर्त्याने स्वव्यक्तिमत्वाला दूर ठेवावे लागते. ही गोष्ट यामध्ये अंतर्भूत असते. म्हणजेच जसे की व्यक्ती सहाय्यकर्ता व्यक्तीशी परस्पर संबंध प्रस्थापित झाल्यानंतर भावनिक नाते जोडत असतो. अशा वेळी व्यक्ती कार्यकर्त्यास प्रत्येक गोष्ट सांगत असतो. आपली समस्या निर्मूलन करण्याकरिता व्यक्ती कार्यकर्त्यास स्वतःची सखोल माहिती देत असते. उदाहरणार्थ बघायचे झालं, एखादी अपराधी असेल तर अपराध का केला, कसा केला, अपराधामागील कारणे कोणकोणते होते इत्यादी गोष्ट अशीला सांगत असतो कार्यकर्त्याजवळ. अशा वेळी कार्यकर्त्याने न्यायाधीशासारखे वागू नये. व्यक्तीस शिक्षा देणे किंवा शिक्षेस पात्र आहे अशा प्रकारची भाषा वापरू नये. अपराधी व्यक्तीने सांगितलेल्या अपराधीकरणाचा अभ्यास करून कशी मदत करता येईल हे निष्पक्षपातीपणाने सांगावे, जेणेकरून जेव्हा समस्याग्रस्त व्यक्ती मदत मागण्याकरिता एखाद्या कार्यकर्त्याकडे किंवा संस्थेकडे जातो त्यावेळेस त्याच्यामध्ये कमीपणाची म्हणजेच न्यूनगंडाची भावना असते, मनस्थिती चांगली नसते, आपण अपराध केल्यासारखे त्याला सतत वाटत असते. समोरील व्यक्ती मदत करेल की नाही असा प्रश्न त्याच्या मनामध्ये नेहमी वारंवार येत असतो. तेव्हा त्याला कायद्याच्या चौकटीतील प्रश्नांच्या न करता सहाय्य करावे. व्यक्ती सहाय्य कार्यामध्ये व्यक्ती महत्वाची आहे, कारण व्यक्तीने केलेले वर्तन जरी अयोग्य असले तरी, चूक झाली असली तरी माणूस म्हणून त्याचा आदर करणे जरुरी आहे. कार्यकर्ता व्यक्तीचा अभ्यास करीत असल्यामुळे कोणताही निर्णय घाईघाईने घेत नाही. चूक किंवा बरोबर, योग्य किंवा अयोग्य, समाजमान्य किंवा असमाजमान्य याबाबत कार्यकर्ता निर्णय घेत नाही. कार्यकर्त्याचा उद्देश न्याय करणे नसून परिस्थिती जाणून व्यक्तीस मदत करणे हा आहे. आणि सर्वात महत्त्वाचे तत्व म्हणजे आत्मनिर्भरता.
अशिलाच्या प्रत्येक बाबी जाणून घेऊन त्याच्यासोबत विचारांच्या देवाणघेवाणीसोबत त्याला त्याच्या समस्याबाबत आत्मनिर्भर करणे हे व्यक्ती सहाय्य कार्याचे प्रमुख तत्वे आहेत. धन्यवाद.